Mira's Voice या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या इथे ठरलं तर मग या मालिकेचे अपडेट्स आणि थोडेसे रिव्ह्यू जाणून घेणार आहोत. तर प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक असा झालेला आहे, कारण इथे पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इथे जी काही सायली आहे, सायली ही कोल्हापूरला जाण्यासाठी निघालेली असते, बरोबर आहे. आणि सायली कोल्हापूरला जायला निघाल्याच्या नंतर आता जो अर्जुन आहे तो मात्र इथे तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. आता जे काही बसस्थानक आहे तिथे तो गेलेला असतो आणि तिथे गेल्याच्या नंतर इथे तो अनाऊन्स करत असतो, मिसेस सायली तुम्ही मला सोडून वगैरे जाऊ नका, ह्या गोष्टी तो इथे बोलत असतो. आणि तेव्हा सायली आहे त्याच ठिकाणी थांबलेली असते. आता सायलीला आहे त्याच ठिकाणी थांबलेलं पाहिल्याच्या नंतर जो अर्जुन आहे त्याला मात्र प्रचंड आनंद होत असतो. त्याला असं वाटत असतं की नाही, जे काही सायली आहे तिने मला इथे माफ केलेलं आहे आणि त्यासोबतच इथे त्या मला सोडून कुठेच कधीच जाणार नाही आहेत असं इथे त्याचा विचार असतो. आणि तेव्हा मात्र इथे आता सायली थांबते आणि सायलीला अर्जुन सगळ्यांसमोर प्रपोज करत असतो आणि स्वतःच्या मनातील भावना ज्या आहेत त्या व्यक्त करत असतो. पण तेव्हा मात्र सायली खूप खुश असते खरं तर. पण जेव्हाच तिला इथे मधुभाऊंनी घातलेली जी शपथ आहे ती आठवते आणि मधुभाऊंनी घातलेली शपथ आठवल्याच्या नंतर आता इथे तिला प्रचंड राग येतो आणि मधुभाऊंची शपथ कशी मोडायची हा विचार इथे आता तिच्या मनामध्ये येत असतो. आणि हा विचार इथे तिच्या मनामध्ये आल्याच्या नंतर मात्र ती अर्जुनचा कसलाच विचार करत नाही आणि अर्जुनचा कसलाच विचार न केल्यामुळे ती तशीच तिथून कुसुमताईला म्हणत असते की कुसुमताई चल, आपल्याला इथे थांबायचं नाही आणि त्यासोबतच इथे आपली काहीच गरज नाही. आणि तेव्हा आता इथे ती कुसुमताईला घेऊन तिकडे जाण्याचा प्रयत्न करत असते. तर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जो काही अर्जुन आहे त्याला कळत नसतं की आता सायली ती त्याच्यासोबत इथे अशा पद्धतीने का वागत आहे किंवा का बोलत नाही आहे. ह्या गोष्टी मात्र इथे आता त्यालासुद्धा समजायला मार्ग नसतो. पण आता सायलीने जो काही घेतलेला निर्णय आहे तो निर्णय मात्र आता इथे योग्यच असतो, कारण जे काही मधुभाऊ आहेत मधुभाऊंच्या शब्दापलीकडे इथे आता तिला जायचं नसतं आणि त्यामुळे इथे ती अर्जुनशी बोलायचं टाळत असते. <clears throat> तर आता इकडे अर्जुन तिला म्हणत असतो, नाही मिसेस सायली, तुम्ही मला सोडून कुठेच जाणार नाही आहात आणि तुम्हाला माझी शपथ आहे. तेव्हा आता इथे सायलीला कळत नाही अर्जुनला कशा पद्धतीने ह्या सर्व काही गोष्टी इथे समजून सांगाव्यात, कारण मधुभाऊंनी सांगितलेलं असतं जर तू अर्जुनसोबत कुठलं नातं ठेवलंस किंवा अर्जुनसोबत कुठलाही कॉन्टॅक्ट ठेवलास किंवा तू जर त्याचा फोन उचललास किंवा तू जर त्याच्याशी बोललीस तर माझं मेलेलं तोंड वगैरे तू पाहशील, असं मधुभाऊंनी स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आणि ह्या गोष्टी आता सांगितल्याच्या नंतर मात्र सायलीला ते सर्व काही आठवत असतं आणि आठवल्याच्या नंतर आता सायली कुसुमताईला घेऊन बसमध्ये बसायला जात असते.
तर अर्जुन जो आहे तो म्हणत असतो, सायली प्लीज जाऊ नको, माझं म्हणणं काय आहे ते तरी तू एकदा ऐकून घे. पण सायली मात्र त्याचं काहीच ऐकत नसते आणि तिथून ती जायला निघत असते. तर आता जेव्हा सायली ज्या बसकडे गेलेली असते त्या बसकडे जो अर्जुन आहे तो धावत असतो आणि धावत धावतच तिथे जाऊन पोहोचतो आणि खिडकीतून तिला बोलत असतो. <clears throat> इकडे मात्र ही अर्जुनची अवस्था पाहिल्याच्या नंतर सायली प्रचंड रडत असते. तिलासुद्धा खूप जास्त त्रास होत असतो की आता अर्जुनला कसं टाळायचं, त्याचबरोबर इथे त्याला ह्या गोष्टी कशा सांगायच्या की मी तुझ्याशी नाही बोलू शकत किंवा मधुभाऊने मला इथे शपथ घातली आहे, ह्या गोष्टी मी इथे अर्जुन सोबत बोलून कशा टाळू शकते हेच मला इथे कळत नाही, असं इथे आता तिला वाटत असतं. आणि तेव्हा आता इकडे दुसऱ्या बाजूला <clears throat> जो काही जोशी वकील आहे, <clears throat> जोशी वकील मात्र आता इथे महिपत शिकरेंकडे गेलेले असतात आणि जोशी वकील महिपत शिकरेंकडे गेल्याच्या नंतर ते बोलत असतात. <clears throat> Mahipat Shikre मात्र म्हणत असतात, काही जरी झालं तरी सुद्धा इथे आता तुम्ही जे काही मधुभाऊ आहेत त्यांना मात्र चांगलाच धडा शिकवायचा आहे आणि चांगलाच धडा शिकवल्याच्या नंतरच किंवा त्यांना होता होईल तेवढं इथे तुम्ही जन्मठेपच घडून आणायचं काम करायचं आहे. त्यांना जन्मठेप झाल्याशिवाय तुम्ही शांत बसायचं नाही, असं इथे स्पष्टपणे जे काही आपले वकील आहेत त्यांना सांगितलेलं असतं. आणि त्याच हिशोबाने आता इथे जोशी वकील जे आहे ते प्रयत्न करत असतात. अर्जुनने मात्र खूपच मारहाण करून, बेदम मारहाण करून इथे जोशी वकिलांचे खूप जास्त हलाल केलेले असतात. पण तरीसुद्धा जोशी वकिलांमध्ये <clears throat> खूपच जास्त माज असतो, कारण त्यांना फक्त आणि फक्त इथे अर्जुनला धडा शिकवायचा असतो. <clears throat> अर्जुन हा एक नामांकित वकील आहे हे त्यांना माहिती असतं आणि अर्जुन हा नामांकित वकील असून सुद्धा आता इथे त्याच्याबद्दल <clears throat> कसं हे सर्व काही घडून आणायचं हाच त्यांचा एक मूळ मुद्दा असतो. आणि त्याच हिशोबाने इथे आता ते जो काही आपला इथे अर्जुन आहे त्याच्या विरोधात जाऊनच ह्या सर्व काही गोष्टी इथे ते करत असतात. त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता इथे जे काही आपले महिपत शिकरे आहेत त्यांना एकच करायचं असतं आणि ते म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे मधुभाऊंना जन्मठेपेची शिक्षा लावायची असते आणि जी काही साक्षी शिकरे आहे तिला मात्र निर्दोष सुटका त्यांची करायची असते. म्हणूनच ते इथे सर्व काही प्रयत्न करत असतात.
<clears throat> आणि त्याच हिशोबाने आता जो काही अर्जुन आहे, अर्जुन मात्र इथे सायलीला खूप आवाज देत असतो, पण सायली मात्र इथे काहीच बोलत नाही किंवा काहीच न बोलून ती तशीच तिथून निघून जाते. आता सायली तिथून निघून जात असते. अर्जुन मागे बसच्या खूप जास्त धावत असतो, पण बस ही निघून गेलेली असते आणि बस निघून गेल्याच्या नंतर मात्र इथे तो आहे त्याच ठिकाणी त्याच जागी कोसळतो. आता अर्जुन त्याच जागी कोसळल्याच्या नंतर मात्र तिची ओढणी जी आहे ती मात्र इथे खिडकीतून बाहेर पडते आणि खिडकीतून बाहेर पडल्याच्या नंतर आता अर्जुनकडे येते. अर्जुनला एक आशा असते की मिसेस सायली मला कुठे सोडून कधीच जाणार नाही आहेत आणि त्याचसोबत त्या कायम इथे माझ्यासोबतच राहणार आहेत. ही ओढणी माझ्याकडे आलेली आहे, हा एक शुभ संकेत म्हणून मी असं म्हणूनच तो खूप खुश आणि आनंदामध्ये असतो. आता मात्र मधुभाऊ इकडे जोशी वकिलांनी बोलवलं म्हणून गेलेले असतात. मधुभाऊ म्हणत असतात काही करा पण मला ह्यातून निर्दोष सुटका करा. पण आता जोशी वकील मनातल्या मनातच म्हणत असतात की निर्दोष तर सोडा, तुम्हाला तर इथे मी जन्मठेप कशी होईल याचीच तयारी करत आहे, असं ते मनातच बोलत असतात. तर आता इकडे अर्जुन जो आहे तो घरी जातो. अर्जुन घरी <clears throat> गेल्याच्या नंतर मात्र <clears throat> इथे आता चैतन्य आणि अर्जुन विचार करत बसलेले असतात की कशा पद्धतीने इथे आता सायली आहे, तिनं सायलीनं अर्जुनचं म्हणणं ऐकून घेतलं नाही किंवा काहीच कशी रिॲक्ट झाली नाही. दोघंसुद्धा इथे विचार करून करून एका निर्णयापर्यंत पोहोचलेले असतात आणि दोघंसुद्धा एकदमच बोलतात. म्हणजे अर्जुन तुला जे वाटतंय तेच मला सुद्धा वाटतंय का? नक्कीच इथे सायलीच्या मनामध्ये काहीतरी आहे किंवा नक्कीच त्यांना कसलं तरी टेन्शन आहे, मग ते टेन्शन काय आहे हे आपण शोधून काढलं पाहिजे, असं इथे दोघेसुद्धा बोलत असतात. आणि तेव्हाच आता अर्जुन बोलत असतो, हो हे तर नक्कीच आहे, पण मला असं वाटतंय की मी मधुभाऊंना डायरेक्टच जाऊन माझ्या मनात जे काही आहे ते इथे सांगितलं पाहिजे. मी जर त्यांना ह्या सर्व काही गोष्टी इथे सांगितल्या तर नक्कीच यातून काहीतरी निष्पन्न होईल, असं इथे जो अर्जुन आहे तो इथे बोलत असतो. आणि तेव्हा आता प्रेक्षकांनो इथे मात्र दुसऱ्या बाजूला कुसुमताई म्हणत असतात, नाही सायली, आपण इकडे कोल्हापूरला जाणार वगैरे नाही आहोत, कारण इथे आता तू मधुभाऊंनी घातलेल्या शपथेमुळे तू अर्जुनला काहीच गोष्टी सांगू शकलेली नाहीयेस. पण मला असं वाटतंय की मधुभाऊंना सुद्धा आता अर्जुनने तर तुला त्याच्या मनातलं काय आहे ह्या गोष्टी सांगितलेल्याच आहेत, मग आता आपण वेळ घालवायला नको आणि मधुभाऊंकडे जाऊन सर्व गोष्टी इथे क्लिअर करायला हव्यात. म्हणूनच आता इथे त्या तयारीमध्ये असतात. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत की आता इथे कुसुमताई आणि जी सायली आहे त्या दोघीसुद्धा कोल्हापूरला न जाता घरी आलेल्या असतात. तेव्हा मधुभाऊ त्यांना पाहून विचारतात, तुम्ही दोघी इथे कशा काय आणि का आलेला आहात? त्यासोबतच आता कुसुमताई म्हणत असते की नाही मधुभाऊ, आम्ही ते कोल्हापूरला वगैरे कुठे जात नाही आहोत, आम्ही घरी आलेलो आहोत. तेव्हा आता मधुभाऊंसमोर हे अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाचं सत्य कधी येईल हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांच्या अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि रंजक अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा ठरलं तर मग. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.